गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक घेणार आहोत तो परिमिती आहे. परिमिती या घटकामध्ये आज आपण बऱ्याच विद्यार्थ्यांना हा घटक अवघड जातो. हा बुद्धिमत्ता आणि गणित या विषयामध्ये येतो, पण बहुतांशी या प्रकारचे प्रश्न सर्व गणितामध्ये आपल्याला विचारले जातात. गणित या घटकासाठी आपण पाहत आहोत, हा याचा पहिला भाग आहे, हा भाग पहिला आहे. यामध्ये आपण त्रिकोण, आयत, चौरस आणि बहुभुजाकृती अशा चार प्रकारच्या ज्या भौमितिक आकृत्या असतात या भौमितिक आकृत्यांसाठी परिमिती काढायला पाहणार आहोत. परिमिती हा खूप सोपा घटक आहे, पण विद्यार्थी थोडासा गोंधळ करतात. तुम्ही आज जर लक्ष दिलं व्यवस्थित तर यानंतर या घटकाची तुम्हाला कधीच अडचण राहणार नाही. सोपा घटक आहे. परिमिती म्हणजे काय, मी आधी त्याची तुम्हाला कल्पना देतो. बघा, आपण इथे जी नावं टाकली त्रिकोण, आयत आणि चौरस. त्रिकोण काय आहे? काय आहे त्रिकोण? त्रिकोण म्हणजे एक बंदिस्त आकृती आहे. त्रिकोण म्हणजे काय? एक बंदिस्त आकृती. आयत काय आहे? आयत एक बंदिस्त आकृती आहे जिच्या दोन बाजू समान असतात. ठीक आहे, म्हणजे ही बाजू कमी जास्त मापामध्ये असते. बघा, याची रुंदी कमी, आयताची लांबी जास्त. त्यानंतर चौरसाच्या चारही बाजू समान असतात. चौरसाच्या चारही बाजू समान असतात. अशा प्रकारच्या <clears throat> बहु अशा प्रकारच्या भौमितिक आकृत्यांची परिमिती आपल्याला काढायची. ठीक आहे, आणि ही इथं बहुभुजाकृती हा शब्द लिहिलेला आहे. बघा यामध्ये काय काय येतं, तर आपण इथं लिहिलं त्रिकोण, आयत, चौरस, बहुभुजाकृतीमध्ये चार पेक्षा जास्त भुजा असणाऱ्या, चार पेक्षा जास्त भुजा असणाऱ्या कोणत्या असतात बघा, पंचकोन असतो, तुम्ही बघितला असेल पंचकोन. मग पंचकोनाची आकृती अशा प्रकारे आपल्याला काढता येते. ठीक आहे, म्हणजे याला पाच बाजू झाल्या. षटकोन कसा काढता येतो बघा, षटकोन अशा प्रकारे काढता येईल आपल्याला. ठीक आहे, म्हणजे ज्या आकृतींना आता हा पंचकोन झाला, हा षटकोन झाला, ठीक आहे, हा त्रिकोण झाला, हा आयत झाला, ओके, हा चौरस झाला. म्हणजे याला तीन बाजू, याला चार बाजू, ह्याला चार बाजू, याला पाच सहा. मग आता परिमिती म्हणजे काय? परिमितीचं सूत्र असं आहे विद्यार्थ्यांनो, परिमिती म्हणजे बंदिस्त आकृतीच्या, मी काय म्हणतोय लक्षात घ्या, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. खूप सोपं आहे, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. मग आता ह्या सगळ्या बंदिस्त आकृत्या आहेत, त्रिकोण बंदिस्त आहे, आयत बंदिस्त आहे, चौरस बंदिस्त आहे, पंचकोन बंदिस्त आहे आणि षटकोन बंदिस्त आहे. ठीक आहे, या सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचं. सर्व बाजूंची बेरीज केली म्हणजे तुमचं बंदिस्त आकृतींचं परिमिती निघेल. आता यात आपण थोडं थोडं बारकाईने जाऊ, मग प्रत्येक याचा थोडा थोडा भाग पडेल. याला किती बाजू आहेत? तीन बाजू आहेत. त्रिकोणाला किती आहेत? तीन बाजू. समजा ही बाजू याची पाच आहे, ही चार आहे आणि ही सहा आहे. पाच सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर. आता इथं सूत्र काय लिहिलंय बघा, त्रिकोणाच्या सर्व बाजूंची बेरीज. मग आता तुम्ही सहज काढू शकता. बघा बरं, या सर्व बाजूंची बेरीज केली तर किती होईल त्रिकोणाच्या? पाच अधिक चार अधिक तीन, म्हणजेच या त्रिकोणाची परिमिती बरोबर परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज आपण केली, याची लांबी सात सात आणि पाच बारा सेंटीमीटर. किती आली परिमिती? बारा सेंटीमीटर. आले लक्षात? ठीक आहे, चला आता पुढचा मुद्दा बघू. तर आता आपण बघितलं, इथं एक बाजू आपण सहा घेतली होती, इथं सहा करून घेऊ. सहा म्हणजे काय, सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा. ओके, किती झाली? पंधरा सेंटीमीटर ही या त्रिकोणाची परिमिती झाली. त्रिकोणाची परिमिती बरोबर किती? पंधरा सेंटीमीटर. ठीक आहे, पंधरा सीएम. ओके, आता पुढचा मुद्दा आहे. आता मी ह्या त्रिकोणाच्या अजून जर मी समजा माप बदलली, या त्रिकोणाची माप मी बदललेली, आता इथल्या मधलं पुसून काढतो. या त्रिकोणाची माप जर मी बदललेली आहेत समजा, ठीक आहे. आता इथं लिहिलं दहा सेंटीमीटर, इथं लिहिलं आठ सेंटीमीटर आणि इथं लिहिलं नऊ सेंटीमीटर. मग तुम्हाला याची परिमिती काढता येईल का? हो, काय हरकत आहे. काय काढणार आपण? ती परिमिती कशी काढणार? अहो, सर्व बाजूंची बेरीज करा, सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, सर्व बाजूंची बेरीज करा. काय बेरीज आहे बघा, दहा दहा सेंटीमीटर अधिक आठ सेंटीमीटर अधिक नऊ. यामध्ये वेगवेगळे सूत्र आहेत, त्याची तुम्हाला गरज पडणार नाही. हे एकच सूत्र लक्षात ठेवायचं परिमितीला. बघा, मी याच्या पुढे बुद्धिमत्तेमध्ये अवघड प्रश्न कसे विचारतात त्याच्यावर जाणार आहे, म्हणून आपण बेसिकली हा मुद्दा समजून घेत आहोत. ठीक आहे, ह्याच्यानंतर तुम्हाला मैदान आहे, मैदान गोल आहे आणि त्या मैदानाची त्याची सुद्धा कशी काढायची, मैदान चौकोनी आहे त्याची सुद्धा कशी काढायची हे पण आपण पाहणार आहोत. ठीक आहे, <clears throat> बघा आता आपण सर्व बाजूंची बेरीज करत आहोत त्रिकोणाच्या. दहा आणि आठ अठरा, अठरा नऊ सत्तावीस सेंटीमीटर ही झाली याची परिमिती. आले लक्षात? ठीक आहे, आता आपण आयताची परिमिती बघू. <clears throat> बघा आता मी त्रिकोण पुसून टाकतो. <clears throat> पुढची आपली जी आकृती आहे ती आहे आयत. ओके, बघा इथं या आयताला किती बाजू आहेत हो? बरोबर, चार बाजू आहेत. आता परत आपलं सूत्र काय आहे, आयताला सुद्धा सर्व बाजूंची सर्व बाजूंची बेरीज ची बेरीज.
लोक यामध्ये आणखी तुम्हाला सूत्र फोडून फोडून सांगतील, ते पण मी तुम्हाला सांगतो, पण हे सगळ्यात सोपं सूत्र सांगितलंय. आता इथे याची समजा आठ आहे, ही आठ आहे रुंदी आणि ही बारा आहे आणि ही बारा आहे. ठीक आहे, बघा आता दोन बारा घ्यायचेत आणि दोन आठ घ्यायचेत, म्हणजे काय बारा अधिक असं घेऊ आपण, या रोटेशन मध्ये जाऊ इकडून. ठीक आहे, बारा अधिक आठ परत बारा अधिक आठ झाल्या चार बाजू आयताच्या. आता याची बेरीज करा, बारा आठ वीस, बारा आठ वीस, वीस आणि वीस चाळीस, चाळीस सेंटीमीटर झालेला आहे आयताची सर्व बाजूंची बेरीज. आले लक्षात? आयताची सर्व बाजूंची बेरीज चाळीस सेंटीमीटर. ठीक आहे, मग आता आपण याच्यामध्ये लक्ष द्या, आपण काय करत आहोत, इथं दोन बाजू आहेत ना बारा, मग हे बारा दोन वेळा आहेत म्हणून याला दोन गुणू, अधिक हे आठ दोन वेळा आहेत म्हणून याला दोन गुणू, काय होईल हो? बारा दुने चोवीस आणि आठ आणि आठ सोळा, चोवीस आणि आठ किती झाले चाळीस. आलं लक्षात? म्हणजे तुमच्या या दोन बाजू आपण एकदाच घेतल्या, त्याला दोन ने गुणलं, या दोन घेतल्या त्याला दोन ने गुणलं आणि ह्याला दोघांचा गुणाकार केला, बेरीज झाली. पण हा गुणाकार करून लोक याला सूत्र काय सांगतात बघा, दोन गुणिले लांबी, आयताच्याला काय सांगतात दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. एवढं लक्षात ठेवण्यापेक्षा मी जी सोपी ट्रिक सांगितलेली आहे, आयताच्या सर्व बाजूंची बेरीज करा. काय करा? सर्व बाजूंची बेरीज करा. कोणत्याही आकृतीला, ह्याच्यानंतर कोणत्या आकृतीला एवढं सूत्र वापरायचं. ठीक आहे, सगळ्या बाजूंची बेरीज करायची. आता आपण हे समजून घेतले, ही बाजू बारा होती मग ती घेतली, ही आठ होती, ही आठ होती, ही बारा होती, घेतलंय. ठीक आहे, <clears throat> आयताचं तुम्हाला समजलं असेल असं गृहीत धरतो आणि आपण चौरस घेऊ. ठीक आहे, पुन्हा एक उदाहरण परत आपण आयताचं घेणार आहोत. ओके, बघा आता <clears throat> आयत आपण समजावून घेतला, आता आपण चौरसाचे उदाहरण घेऊ. चौरस तुमच्या समोर मी इथं काढलेला आहे. सूत्र काय लिहितो आपण चौरसाला सुद्धा तेच सूत्र काय आहे, चौरसाचे सूत्र सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, कधीच तुम्ही परिमिती विसरणार नाहीत. चौरसाच्या बाजू, आता ही बाजू चौरसाच्या सगळ्या बाजू समान असतात, ही चार, ही चार, समजा ही पाच असेल, ही पाच असेल, ही पाच असेल, ही पाच. चौरसाचं सूत्र काय आहे, सगळ्या बाजू समान, चार बिंदू, चार कोपरे, हे सगळे चारही कोन काटकोन. ठीक आहे, ह्याचे सुद्धा कोन काटकोन असतात, हम्म चार शिरोबिंदू असतात. आता आपल्याला सूत्र सांगितलेलं आहे सोपं, सर्व बाजूंची बेरीज करा. मग इथं पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच किती आलं उत्तर, वीस सेंटीमीटर. ठीक आहे, ओके. परिमिती आता याला सोपं कसं करता येईल बघा. चार बाजू आहेत, चारही समान आहेत आणि पाच एकच माप आहे. मग चार ने पाच ला गुणा पाच चौक वीस सेंटीमीटर. म्हणजे याच्यामध्ये सूत्र असं आहे की चार गुणिले काय सूत्र घेता येईल, चार गुणिले लांबी, चार गुणिले बाजू, चौरसाची जी बाजू आहे ती, हे सूत्र त्याचं आहे. पण आपण त्याच्याही पेक्षा सोपं घेतलं, सगळ्या बाजूची बेरीज करा. परिमिती म्हणजे कोणत्याही आकृतीच्या सगळ्या बाजूची बेरीज करा, एवढं साधं सूत्र. ठीक आहे, <clears throat> आता परत माप बदलून देतो. ओके, पुन्हा माप बदलून देतोय. बघा याच्यामध्ये हा चौरसच आहे. ठीक आहे, आता ह्याचं माप आपण चौरसाचं बदलून घेऊ, आठ घेऊ. ठीक आहे, ही बाजू आठ, ही बाजू आठ, ही बाजू आठ. <clears throat> बघा आता एका याची बाजू जर आपण आठ घेतलेली आहे, चौरसाचा आपल्याला माहिती आहे चारही बाजूंची बेरीज सूत्र म्हणजेच आठ अधिक आठ अधिक आठ अधिक आठ असं करू शकता. हा करू शकता. आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, बत्तीस सेंटीमीटर. पण मग जर चार वेळा आठ असतील तर चार घ्या आणि आठ ने गुणा, <clears throat> आठ चौक बत्तीस सेंटीमीटर. आलंय लक्षात? मग यालाच काय म्हणता येईल, चार गुणिले बाजू. काय म्हणता येईल, चार गुणिले बाजू. हे चौरसाचं वेगळं सूत्र आहे, पण त्याहीपेक्षा सर्व बाजूंची बेरीज हे सूत्र चांगलं आहे. ठीक आहे, समजलंय चौरसाला? ओके, चला आता आपण तीन आकृत्या समजून घेतल्यात. आता पुढची आकृती समजावून घेऊ. आता आपण पुढचं उदाहरण समोर लिहिलेलं आहे. ठीक आहे, तुमच्या समोर स्क्रीनवर उदाहरण दिसतंय बघा. आपण आता चौरस हीच इमेज ठेवली फक्त. चौरस बघा, चारही बाजू समान आहेत. हिचं माप आहे बारा सेंटीमीटर, हिचं आहे बारा सेंटीमीटर, हिचं आहे बारा सेंटीमीटर, ही आहे बारा सेंटीमीटर. ठीक आहे, चारही बाजू. आपलं परिमिती काढण्याचं सूत्र मी इथं लिहून ठेवलंय, सर्व बाजूंची बेरीज करा. काय आहे, सर्व बाजूंची बेरीज करा. ठीक आहे, मग आता तुमच्या समोर जर बाजू या असतील तर बेरीज करा. बघा बारा अधिक बारा अधिक बारा अधिक बारा, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. आता जे विद्यार्थी थोडेसे गतिमान असतात ते काय करतील, हा बारा आहे, चार बाजू आहे, बाराने चार ला गुणलं, किंवा असंही करता येईल, लगेच बारा गुणिले चार करा, बारा चौक अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. <clears throat> याच्यावरनं काय सूत्र तयार होतं, चार गुणिले बाजू. हम्म चार गुणिले बाजू. म्हणजे आपण उदाहरणावरही सूत्र तयार करू शकतो. आले लक्षात? हीच सूत्र गाईडमध्ये जर तुम्ही पाचवीच्या पानावर बघायला गेलात दोनशे एक्कावन्न पानावरती तुम्हाला ही सूत्र सापडतील. याचा घटक आहे तीस नंबरचा घटक. आणि आपण जे घेतो चौथी जी pdf फॉलो करतो ती व्हिडिओ खाली link दिलेली आहे, त्याच्यामध्ये सहा पॉईंट पाच घटक आहे एकशे त्रेसष्ट पानावरती. किती याच्यावर गाईडमध्ये हा घटक किती पानावर आहे? गाईडमध्ये हा घटक तुम्हाला दोनशे एक्कावन्नच्या आसपास सापडेल. आणि आपण जी pdf दिलेली आहे खाली त्याच्यामध्ये हा घटक तुम्हाला एकशे त्रेसष्ट पानावर सापडेल. ठीक आहे, आपण चौरस समजावून घेतला. त्याच्यानंतर आता आपण पंचकोन समजावून घेऊया. आता तुम्हाला फारशी अडचण येणार नाही. ठीक आहे, कारण का तुम्हाला आता तो त्याची आकृती समजलेली आहे. ठीक आहे, बघा आता ही पंचकोन मी इथं काढतोय, पंचकोन आहे. पंचकोनाला पाच बाजू आहेत, एक दोन तीन चार पाच. या कमी जास्त असू शकतात. मी काय सांगतोय बघा, म्हणजे ही एखादी बाजू अशी असेल, एखादी बाजू अशी असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर ही अशी आणि ही अशी ही आकृती असू शकते. आले? मग आता ह्याच्यात मुलं कन्फ्युज होतात, तरी ह्याला पाच भुजा आहेत. आधी ह्याचं बघू. बघा ही बाजू लिहिली सात, ही आठ, ही पुन्हा सात, ही सहा आणि ही पाच. आता आता आपल्या परिमिती काढण्याचं सूत्र काय आहे? परिमितीचे सूत्र काय आहे? मुद्दाम रिपीट करतोय, सर्व बाजूंची बाजूंची बेरीज. ठीक आहे, करा बेरीज. माझं बोलून होईपर्यंत ही तुमची बेरीज होऊ शकते. ठीक आहे, बघा यामध्ये करा बेरीज, सात अधिक आठ अधिक सात अधिक सहा अधिक पाच किती येते? सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि सात बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस. ठीक आहे, किती आली? हा पंचकोन होता म्हणजेच काय, त्याला आता आता इथं तुम्हाला चार वगैरे येणार नाही, इथं हेच सूत्र चालणार, सर्व बाजूंची बेरीज. झालंय? ओके, म्हणजे हे आलं ह्याच्यानुसार. आता त्याची काढून बघू. बघा ही लिहिली तीन, ही आहे पाच, ही आहे नऊ, ही आठ आणि ही दहा. मग आता काय करणार, पुन्हा सर्व बाजूंची बेरीज करा. इकडून सुरुवात करू. ठीक आहे, घड्याळाच्या याच्यानुसार क्लॉकवाईज आठ अधिक दहा अधिक पाच अधिक तीन अधिक नऊ किती झाल्या? एक दोन तीन चार पाच. ओके, ठीक आहे, आठ आणि दहा अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस, सव्वीस आणि दहा छत्तीस, छत्तीस मधला एक गेला पस्तीस. ओके, बरोबर आहे. दहा आठ अठरा, अठरा पाच तेवीस, तेवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि नऊ, अठ्ठावीस आणि नऊ सदोतीस. ठीक आहे, <clears throat> झाले उत्तर, आले लक्षात. म्हणजे पंचकोनाचं आपण बघितलं, पंचकोनाची परिमिती सुद्धा कशी येते? पंचकोनाची परिमिती काय करायचंय? सगळ्या बाजूंची बेरीज करा. आता आपण बहुभुजाकृतीकडे जाऊ. चला बहुभुजाकृती बघू. बघा आता यामध्ये एक थोडासा नवीन माहिती सांगतो तुम्हाला. याच्यात याच्यावरती उदाहरणं कसे देतात माहिती का, की अशा प्रकारची एक जमीन आहे, ठीक आहे, किंवा एक कापड आहे, अशा प्रकारचं कापड आहे ज्याची एक बाजू आठ आहे, एक सात आहे, एक सहा आहे, एक पाच आहे आणि एक सात आहे. अशा प्रकारच्या कापडाला लेस लावायची. लेस काय लावायची? लेस लावायची आहे. म्हणजे लेस लावणे म्हणजे काय करणे हो? लेस लावणे म्हणजे त्याला बाहेरच्या बाजूने इथून अशी लेस लावायची. मग लेसचं माप किती येईल असं विचारतात तुम्हाला, ठीक आहे. मग तुम्हाला वाटतं की आता काय करायचं? अहो याची परिमितीच काढायची. काय करायचंय? परिमितीच काढायची, बरोबर. म्हणजे आता तुम्ही परत काय करणार? सगळ्या बाजू घेणार, सात आठ सहा पाच, ठीक आहे, सगळ्या बाजू घेणार आणि त्या सगळ्या बाजूंची बेरीज करणार. ही तुम्हाला किती येणार? म्हणजे तुम्हाला तेहतीस सेंटीमीटर लांबीची लेस लागेल. आलं लक्षात उदाहरण किती सोपं आहे. समजा आता इथं असं विचारलं की एक उदाहरण देतो, फळा आहे फळा, ठीक आहे, ओके, एक आयताकृती फळा आहे, किंवा मी आता ज्याच्यावरती हे करतोय तोच आयताकृती फळा आहे असा, ठीक आहे. मग या आयताकृती फळ्याला लाकडी पट्टी बसवायची, ओके, लाकडी पट्टी बसवायची, तर याला किती लांबीची पट्टी लागेल? लांबी काढायची. आता ही लांबी म्हणजेच काय माहिती का, याची परिमिती काढणार. मग लांबीची पट्टी विचारली ना, बाहेरच्या बाजूंचा विचार करा, बाहेरची परिमिती काढा. ही दहा आहे, ही दहा आहे, ही वीस आहे, ही वीस आहे. आता तुमची आयताची परिमिती, पुन्हा सर्व बाजूंची बेरीज करा, सर्व बाजूंची बेरीज, ठीक आहे. आपण थोड्याशा पुढच्या कठीण उदाहरणांकडे जाणार आहोत. शाब्दिक वर्णनातून हे उदाहरण समजून सांगतोय. दहा अधिक वीस अधिक पुन्हा दहा अधिक वीस, <clears throat> करा बेरीज. दहा आणि वीस तीस, तीस आणि दहा किती झाले? तीस आणि तीस साठ. किती लांबीची पट्टी लागेल हो लाकडी पट्टी? हे बघा, एक लाकडी पट्टी मी ह्याला मारतोय, बरोबर. ही अशी पट्टी मारली, ह्या लांबीची पट्टी लागेल साठ सेंटीमीटर पट्टी. म्हणजे आपण त्या आयताची परिमिती काढली, समजले? ओके, चला आता बहुभुजाकृती बघू.
बघा आता आपण पुढचा प्रश्न पाहत आहोत जो चौथी, पाचवी, सहावी आणि तिथून पुढच्या शिष्यवृत्तींना किंवा मंथन किंवा इतर सर्वच परीक्षांना विचारला जातो. ठीक आहे, बघा याच्यामध्ये आता मी इथे एक बहुभुजाकृती काढली. बहुभुजाकृती म्हणजे काय, ज्या आकृतीला खूप भुजा आहेत, भुजा म्हणजे बाजू. ठीक आहे, मग आता इथं प्रश्न लिहिलेला आहे, असा प्रश्न आधीच्या शिष्यवृत्तीत विचारलेला होता, मी थोडासा वळवून घेतला. दिलेल्या आकृतीची परिमिती किती? बघा बरं आता इथं आकृती दिलेली आहे, याची आपल्याला परिमिती काढायची. आपलं परिमितीचं सूत्र काय सांगतंय, सर्व बाजूंची बेरीज करा. ठीक आहे, सर्व बाजूंची बेरीज म्हणजे काय करणार आपण, आता इथं बाजू किती आहेत पहा बरं, बाजू ए बी किती दिली, इथं तुकड्या तुकड्यात बाजू दिलेल्या आहेत, मग गोंधळून जायचं नाही. त्याच्यानंतर इकडून आहे मधल्या बाजूंचा विचार करावा लागेल का परिमितीला? नाही, मधल्या बाजूंचा विचार करायची गरज नाही. इथं जरी मापा असले काही पण तर यांचा विचार करायचा नाही. परिमिती म्हणजे बाहेरच्या बंदिस्त आकृतीच्या बाहेरच्या बाजूंची बेरीज. आता मी इथे एक शब्द टाकतो, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची, हा बाहेरच्या, बाहेरच्या, ठीक आहे, ते मी आता घेतलेलं नव्हतं त्याच्यामुळे ऍड केलं. बंदिस्त आकृतीच्या बाहेरच्या बाजूंची बेरीज. ठीक आहे, पहा आता हे समजण्यासाठी सूत्रात गरज नाही. मग आता याच्या बाहेरच्या बाजू किती आहेत बघा, मोजा. पहिली बाजू आहे आठ, ही घेतली, त्याच्यानंतर आहे सहा, ही घेतली, त्याच्यानंतर ही हा तुकडा आहे सहाचा, त्याच्यानंतर हा बाराचा आहे तो घेतला, त्याच्यानंतर हा नऊचा आहे घेतला आणि हा बाराचा आहे शेवटचा घेतला. ठीक आहे, आता ह्याची बेरीज करा, तुम्हाला तुमच्या आकृतीचं आकृतीची परिमिती मिळेल. ठीक आहे, बघा बेरीज आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सहा वी, हा यस वीस, वीस आणि बारा किती झाले बत्तीस, बत्तीस आणि दहा घेतले, बत्तीस आणि दहा बेचाळीस, त्याच्यातला एक कमी केला एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि दहा किती झाले एक्कावन्न, एक्कावन्न आणि दोन त्रेपन्न. ह्या आकृतीची परिमिती आहे त्रेपन्न सेंटीमीटर. किती आहे? त्रेपन्न सेंटीमीटर. आले लक्षात? आता काही अवघड आहे नाही. आता आपण दुसरा प्रश्न पुन्हा पाहणार आहोत ज्याच्यामध्ये अशाच प्रकारची आकृती देतो आणि समजून सांगतो. चला पुढचा बघू. आता तुमच्या समोर स्क्रीनवरती मी दोन हजार अठरा सालामध्ये शिष्यवृत्तीला विचारलेलं उदाहरण लिहिलेलं आहे. ठीक आहे, पाचवीच्या परीक्षेमध्ये विचारलं होतं. बघा या चार पर्याय दिलेले आहेत तुम्हाला आणि असं विचारलेलं आहे दिलेल्या बहुभुजाकृतीची परिमिती किती, यात विचारलंय परिमिती किती. ठीक आहे, मग आता काय करणार, आपलं सूत्र काय सांगते, परिमितीचे सूत्र सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, सर्व बाहेरच्या बाजूंची बेरीज करा. बघा बरं आता सर्व बाजूंची बेरीज करा. इथं लक्षात घ्या, एक माप दशांश अपूर्णांकात दिलेलं, दशांश चिन्हात दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ते तीन सेंटीमीटर पेक्षा अर्धा भाग आहे. आपण ते करून घेऊ. बघा दोन अधिक चार अधिक दोन अधिक तीन पॉईंट पाच अधिक तीन. ठीक आहे, हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं, सगळे माप टॅली करायचे घेताना, बेरीज करायची व्यवस्थित. बघा आता आधी आपण दशांश अपूर्णांकाच्या ऐवजी सरळ बेरीज करून घेऊ. तीन आणि हे दशांश चिन्हानंतरचे तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि पुढचा आहे शून्य पॉईंट पाच म्हणजे चौदा पॉईंट पाच. आले लक्षात? ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना पॉईंटची अडचण असेल त्यांच्यासाठी बेरीज उभी करून दाखवतो. दोन चार दोन तीन पॉईंट पाच आणि काय आहे तीन. ठीक आहे. बघा आता आता ही उभी मांडणी केली मुद्दाम. ह्या इथं यांच्या पुढे पॉईंट नाही म्हणजे पॉईंट शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य. बघा बरं आता याचा अर्थ काय झाला, ह्या पॉईंटमध्ये काहीच नाही मिळवायला म्हणजे शून्यात पाच मिळाला, पाच पाच पाच, मग हा पॉईंट पाच तासाच इथं परत शून्य द्या आणि तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि दोन चौदा, आलंय चौदा पॉईंट पाच. म्हणजे दशांश चिन्ह देऊन आपण उत्तर काढलं. <clears throat> किती आला पर्याय? चौदा पॉईंट पाच. समजले? ठीक आहे. परिमिती या घटकात आपण सूत्र समजावून घेतले, त्याच्यानंतर त्रिकोण, चौरस, आयत, पंचकोन, षटकोन ह्या सर्वांचे तुम्हाला आता परिमिती काढता येतील. मैदान असेल आयताचं, मैदानाची लांबी द्यायची, मैदानाची परिमिती म्हणजे बाहेरच्या बाजू काढा. हे असं वेडवाकडं मैदान असेल तरी काढता येईल. याच्यामध्ये त्यांनी मधलं माप दिलं, याचा विचार करू नका. असे माप दिले, विचार करू नका, बाहेरचं काढा. समजले? घटक समजला असेल <clears throat> असं मी अपेक्षित धरतो. आणि सर्वांनी तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या अडचणी असतील प्रश्नांच्या तर कमेंटमध्ये टाका किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्याच्यावरती मला शेअर करा. ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.